छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. योगगुरू जगदीशजी खंडेलवाल योग दिनाचं औचित्य साधून महाजन विद्यालयातर्फे मुख्याध्यापक एस टी कोडीसर यांनी जगदीशजी खंडेलवाल यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. अमोलजी देशमुख यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार पर्यवेक्षक पवार सर यांनी केलाय. राहुलजी अग्रवाल यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार शेळके सर यांनी केलाय. चि. स. महाजन माध्यमिक विद्यालयामध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यासाठी योगगुरू जगदीशजी खंडेलवाल यांच्या उपस्थितीमध्ये हा योग दिन साजरा करण्यात आला. योगगुरू जगदीश खंडेलवाल योगाचे धडे प्रस्तावित केले. योगा कसा करावा याबद्दलचे मुलांना प्रशिक्षण दिले. विद्यार्थ्यांकडून योगाचे धडे करून घेतले. जागतिक योगा दिवस साजरा करण्यात प्राणायामाचे धडे विद्यार्थ्यांकडून करून घेतल्यानंतर त्याबद्दलची योगा प्राणायामाचे धडे गिरवल्यानंतर शरीरासाठी योगा किती महत्त्वाचा आहे योगाबद्दल माहिती देण्यात आली. महाजन विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी उपस्थित होत्या. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योग भारतीय संस्कृतीने जगाला दिलेले अतुल्य शास्त्र आहे. आज योगशास्त्र जगभरात पसरलं आहे, ते फक्त आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्यामुळे. त्यांनी जागतिक स्तरावर योग पोहोचवला. त्यांच्या अथक प्रयत्नानंतर जगातील एकशे त्र्याहत्तर देशांनी आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करायला सुरुवात केली. मागील अकरा वर्षांपासून एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. केवळ आजारांवर मात करण्यासाठी नव्हे तर मानसिक आणि शारीरिक संतुलन ठेवण्यासाठी देखील योगशास्त्राची एक महत्त्वाची भूमिका आहे. कोविड नाईन्टीन या महाभयंकर आजारामध्ये शरीरातील ऑक्सिजन लेवल आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता किती महत्त्वाची आहे आणि त्यासाठी योग आणि प्राणायाम किती गरजेचं होतं हे कळलं. कोरोना काळामध्ये योग आणि प्राणायाम शरीरासाठी खूप महत्त्वाचं होतं. भारतीय जनता पार्टी बोदवड तालुकातर्फे योगा दिवसाचं औचित्य साधून बोदवड तालुक्यातील जनतेसाठी एक दिवसीय योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. योगाचे तज्ज्ञ मार्गदर्शक जगदीशजी खंडेलवाल यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराला सुरुवात झाली. त्यांनी लोकांना योग शिकवला आणि योगाचं महत्त्व पटवून दिलं. योग शिक्षक शेखर सिंग चव्हाण यांनी सुद्धा प्राणायामाचे धडे दिले व महत्त्व सांगितले. जागतिक योग दिन बोदवड तालुका समितीचे संयोजक उमेशजी गुरव, सहसंयोजक रोहितजी अग्रवाल, वैभव माटे यांनी पूर्ण योगा शिबिराचं यशस्वी आयोजन केलं. त्या ठिकाणी भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांची कन्या सान्वी देशमुखनं जिम्नॅस्टिक प्रकारामध्ये अकोला जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दल भाजपा तालुकातर्फे तिचा सत्कार करण्यात आला. तिने काही प्रात्यक्षिक तिथे करून दाखवले. योग शिबिराचे बोदवड तालुक्यातील अनेक योग साधकांनी लाभ घेतलाय. त्या ठिकाणी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.